अशा प्रकारे आम्ही ना आमच्या स्वतःच्या हाताने विधीमंडप जो आहे नवरी नवरदेवाचा तो बनवला आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालचा व्हिडिओ सर्वांना आवडला. पूजाच्या लग्नाचं रुखवत आम्ही सर्वजण मिळून बनवतोय आणि सर्वात जास्त आपल्या सागर दादाने खरंच खूप भारी काम केलं आहे, कारण तो होता म्हणून खूप पटापट आमच्या सर्व काही वस्तू तयार झाल्या. ऋतू पण आली होती मदतीला. बऱ्याच नवीन नवीन ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन होत आहे, तर काहींना पूजाची लग्नाची डेट माहीत नाही ना, म्हणून पुन्हा सांगते. पूजाचं लग्न वीस डिसेंबरला आहे. रोज तुम्हाला नवीन नवीन काय काय रुखवत आम्ही बनवलं ते दाखवणार आहोत. लग्नामध्ये सर्व काही हे रुखवत ठेवायचं आहे मला. अर्चनाने छान मस्त फ्रेमला आहे ना मंडावळ्या लावलेला आहे आणि त्या शेजारी जी मोकळी जागा आहे ना तिथे ना पूजाचा आणि जावयांचा एखादा फोटो लावून देणार आहोत. त्याला पण थोडंफार डेकोरेट करणार आहोत. आमची हळदीची प्लेट आहे ना ती थोडीशी आम्ही सजवतोय. रिंगला आहे ना गन्नेचं चिटकवतोय, कारण ही ब्लू गन आहे ना ही खूप छान आहे, म्हणजे याने पटापट वस्तू आहे ना चिपकल्या जातात. रुखवतच्या वस्तू ठेवण्यासाठी मी मोठे मोठे प्लाउडचे पीस कापून आणलेले होते, तर त्याला आहे ना वेल्वेटचा कार्डशीट पेपर लावलेला आहे सागर भाऊने. ते पण मी नाशिकवरूनच घेऊन आली, कारण सिन्नरमध्ये हे पेपर काही मला मिळाले नाही. नाशिकला होते पण तिथे पण एका शॉपमध्ये फक्त पाचच मिळाले मला. अजून पण लागत होते मला पण नाही मिळाले. आता सागर दादा आहे ना वेल्वेटवरती कडेकडेने लेस चिपकवतोय आणि अर्चनाने छान अशा मस्त मंडावळ्या चिटकवल्या आहे फ्रेमवरती. ऋतूने एंगेजमेंटच्या प्लेटला आहे ना अंगठीभोवती छान असं मस्त डिझाईन केलेलं आहे. मोत्याची आणि डायमंडची माळ तिने चिपकवली तिथे. आणि हळदीची जी प्लेट बनवली ना आम्ही त्या रिंगला आहे ना मोत्याच्या माळा लावायच्या आहे दोन, तर आईने त्या बसल्या बसल्या आम्हाला बनवून दिल्या होत्या. मोठी बहीण अरुणा अक्का ती पण आलेली होती, पण तिला जरा बरं वाटत नाही ना म्हणून ती बाजूला बसलेली आहे. आता ऋतू आणि मी आम्ही दोघी पण आहे ना विधिमंडपची मागची जी भिंत असते ना ती सजवणार आहोत. मी एक प्लाउडचा पीस घेतलेला आहे आणि त्याला आहे ना थोडंफार मस्त डेकोरेट करतोय आम्ही. व्हाईट कपडा होता माझ्याकडे, मी गणपतीमध्ये आणलेला, तर तो आहे ना कट करून त्याचे ना दोन्ही साईडला मस्त पडदे लावून घेणार आहोत. आणि सागर दादा पण आम्हाला हे पेपर आहे ना कार्डशीट पेपर कापून देतोय, तर ते लावायचे. आणि ही आपली हळदीची प्लेट थोडीफार सुकते, थोडा वेळ बाजूला ठेवलं आहे तिला, अजून तिच्यावरती नाव पण लावायचं आहे मला. लॉन्समध्ये जो स्टेज असतो ना आम्ही तो बनवतोय, कारण विधिमंडप बनवायचा होता पण तो चौकोनी असतो आणि त्यामध्ये नवरी नवरदेव दिसले नसते बघणाऱ्यांना, त्यामुळे मग तो काही बनवत नाही. आणि मला मंडपचे जे पाईप असतात ना ते काही रेडीमेड मिळाले नाही, त्यामुळे मग आम्ही थोडंसं वेगळं काहीतरी करतोय. नवरी नवरदेवाच्या मागे जो स्टेज असतो ना भिंत वॉल, तर ती सजवतोय. छान आहे छान आहे मस्त. घरात खूप पसारा पसारा झालेला आहे.
कारण की आता आमच्या पूजाचं लग्न आहे ना.
हा ना, अर्चनाने नवरी खूप छान केली आहे, पडली.
पडली आवडी आता आमची पूजा आहे, मी मेकअप आर्टिस्ट आहे आजची.
ऋतू मॅडम नाव करताय जाऊबाईचं. जाऊबाई जाऊबाईचं झालंय, दिराचं करताय.
जाऊबाई?
हम्म, मस्त लाडू चालू आहे. योगिता लाडू करते. सर्वच कामांची धावपळ आहे आमची. काम पण चालू आहे, लाडू पण झाले खारी खोबऱ्याचे, रिंकाचे, आणि आम्ही तिकडे डेकोरेशन रुखवत पण बनवतोय. सर्व घरात पसारा पसारा झालेला आहे.
बंद चालू केलं, लाईट लागल्यावर चालू होतं. हा.
गपरे बाई आली का नाही दांडी केली का नाही मोठी?
तो ज एवढा तोंड काय टिकविती त्याच्याच.
म्हणजे काय म्हणतोय तू?
तो म्हणतो ही लाईन तोड.
हा, तोड ना तिला.
हा तोड ती, विचित्र दिसते.
मग?
अरे पण तोडल्यावर भाऊ ती चांगली दिसेल.
मग
कोणाला?
नक्की ना?
मग
लग्नाचा होम पण सागर दादानेच बनवला, एकदम मस्त झालाय ना. दोन बॉक्स त्याने एकावर एक ठेवले. हे बॉक्स घरातच पडलेले होते, त्याचा आम्ही होम हवन केला. त्यावरती पण खूप छान अजून करायचं आहे डिझाईन. आता इथे लाकडी भांडे होते ना, ते पण चिपकवले त्याने. भिंतीचं ते खडा एक आणला होता मी, त्याला म्हटलं अरे थोडा मोठा दे, पण मग बरं आहे मापाचा.
पण मापात झाली, छान आहे अशीतले, मोठी पण नाही आता आपण.
आंबाड्याचं ईद निघालं बरं का अर्चना, हे व्यवस्थित पॅक.
नाही ना लावलंय ती इकडनं तीन फुलं लावले. नवीन हेअरस्टाईल केली आता.
हा असा कर ना, मी केला तशी गाठण मार इथं मध्ये.
मध्ये गाठण मारू का?
फायनली आता इथे आपले नवरी नवरदेव छान मस्त तयार झाले. त्यांच्या हातामध्ये माळा पण ठेवल्या. त्यानंतर आता सप्तपदी बनवायची होती, तर मी एक फुटाचे प्लाउडचे पीस आहे ना, सात ते आठ प्लाउड मी कट करून आणले होते. त्यावरती छान मस्त तो कार्डशीट पेपर चिपकवला सिल्वर रंगामध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे केलेले आम्ही, प्रत्येक सप्तपदीचा रंग वेगवेगळा केलेला आहे. आणि त्यावरती एक एक पावलं चिपकवतोय. पावलं सातच आहे, कारण मी एकच मोठं पॅकेट आणलेलं होतं सप्तपदीचं, ते काढून घेतलं सर्व काही आणि यावरती चिपकवते. आणि पावलांशेजारी मग आपले सौभाग्य अलंकार असतात ना, ते लावायचे, जसं मंगळसूत्र, बांगड्या, अंगठी, पोत हे सर्व काही. ऋतू साडीच्या ब्लाऊज पीसचा खण तयार करते, तोही लावायचा आहे. आणि सागरदादा मी आम्ही दोघी पण आता सप्तपदीची थोडीफार तयारी करतोय. बांगड्या चिपकवतोय इथे एका प्लायवरती. तर अशा प्रकारे सात बांगड्या लावल्या, खूप मस्त दिसत आहे ना. ब्लूगनने ना खूप पटापट सर्व काही चिपकत होतं आणि पडणार नाही अशा व्यवस्थित आम्ही त्या लावल्या. हां एकदम भारी मस्त.
थांब ना आता, थांब ना.
ते हमोर पीस वापरलं नाही.
नको करू ना सागर, पॅक होऊन जाईल.
नको, थांब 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 थांब.
अहो तर ना त्यांचा फोटो लागल्यावर त्याचा अंदाज कर.
नको सागर, तसं नको करू.
हा पण आता
अरे नको,
राहील ना.
नाही लावायचं.
नाही नाही राहील ती, ती गणले पॅक आहे.
नको भाऊ.
हे बघा सप्तपदी.
मम्मी
चिटकावलं अजून त्याला, ये चिटकव ना.
हा जाईल. अजून बरेच दागिने आम्हाला लावायचे.
अजून खाली चिटकावं लागेल ते.
छान दिसत ना
ए वहिनी, वहिनी दोन नवरदेवाचं धोतर सेट करताय.
नवरदेवाचे धोतर घालायला मला खूप कष्ट घ्यावे लागले.
का बरं रे? आता आमचं घर आहे का तुम्हाला?
सारखं सुटतंय का?
हो सारखं सुटतंय ते.
हा?
हा, इथंच
पावभाजी करतो.
शिवायला लागल डायरेक्ट वहिनी.
दुसरा काहीतरी घे.
ए, ऐक ना सागर,
हा.
हाय, गड गड.
तसं पण नाव टाकायचंय.
कुठं ठेवतो?
हे दोन दोन टिंब ते कुठं तरी इथं इथं. हा, ते नाव टाकायचं, इकडं नको घेऊ.
नवरीला नेकलेस नाही घालेला आमच्या.
हा, बस बस बस,
झालेले.
वय लई खाऊ.
हे धर रे.
ठेवू का?
ठेव.
हा.
हा, ठेव.
कशात लावते आता हा तांब्या?
अहो, इकडं नाही, तिकडे येतो.
बस, तिरपस तिरकतो
बाई,
हम्म, पाय
आता.
इथं सगळ्यात मेहनत भाऊची जास्त आहे बाई.
हा, राहू दे.
मला असं म्हणायचं होतं ऋतुताई, की याच्यामधून
मग भाऊचीच मेहनत आहे.
धर रे, ए धर.
ना थोडस येल्लो हे केलं असतं आपण.
कलर मारू ना कलर.
हा.
या सर्व काही वस्तू तुम्ही बघताय ना मोत्यांच्या बनवलेल्या, तर त्या आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एक ताई आहे हर्षदा ताई, तर त्यांनी पूजाला मागच्या वर्षीच ह्या सर्व काही पाठवल्या होत्या आणि त्या मी छान अशा मस्त डेकोरेट करून लावल्या.
हा,
सगळ्यांना खूप जास्त भूक लागली आहे, सर्वजण असे बसलेले आहे.
स्पायडर पिक्चर माहिती आहे? सोनं राहतं पहिले ते गाडी सोन्याचीच गाडी
ए पापड्या खातो पर्यंत.
हे बटाट्याचे भजेच द्या आम्हाला.
बनवते.
ठीक आहे ठीक आहे, चला आम्ही ना स्वयंपाक करतोय. किती तळले ग
पहिले चालू नाही, बटाट्याचे नाही तळले.
बटाट्याची मागतोय तो. मस्त गरम गरम भजे तळतोय आम्ही. अर्चना तळते, मी मेथीची भाजी केली, फरशी केली, काळी आमटी, चपात्याही झाल्या, भात झाला, स्वयंपाक झालेला आहे.
दोघं झोपले डायरेक्ट आणि स्वस्त विकले डायरेक्ट.
सर्वांना भूक लागली, आता पुढे जेवायला देते सर्वांना.
सगळे झोपले.
चपात्या झाल्या, अजून थोडं पीठ तयार करते मी.
त्यांना रशियन ते देता का?
हा देते ना, रश वाढते मी.
त्यांना द्या वाढून. अजून एक गाणं करते मी, कांद्याचे भाजून द्या, मग बटाट्याचे करते.
दिवसभरचा सर्व काही पसारा आवरल्यानंतर आम्ही स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाक बनवला, अर्चना गरम गरम भजी तळत होती आणि मी सर्वांना आता हॉलमध्ये पुढे वाढून देते. दिवसभर सर्वच जण थकलेले होते रुखवतच्या वस्तू करून. सोमवारचा उपवास पण होता आईला, मला, मिस्टरांना. तर मस्त मग गरम गरम भजी आणि नागलीचे पापड, कुरडई तळी, काळी आमटी बनवली. आता सर्वांना जेवायला वाढून देते. मुलीचं लग्न असो किंवा मुलाचं, प्रत्येक आईबापांचं स्वप्न असतं की आपल्या मुलाचं मुलीचं लग्न छान पद्धतीने पार पडावं आणि आपण खूप सारी तयारी करतो, धावपळ करतो, यामध्ये आपल्याला थकल्यासारखं काही वाटत नाही, कारण आपला एक तो उत्साह असतो. आता पूजाच्या लग्नाचं रुखवत आम्ही सर्वजण मिळून करतोय. एक दोन ताईंनी कमेंट पण केल्या की खूप वायफळ खर्च करताय, ह्या वस्तूंचं नंतर करणार काय, पण आपल्याला प्रत्येक क्षण आनंदाचा विकत घेता येत नाही. आपण आपली हौस पूर्ण करण्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत असतो आणि ह्या सर्व गोष्टी तयार करायला मी खूप जास्त खर्च पण केलेला नाही आहे. काही वस्तू माझ्याकडे होत्या आणि काही मी विकत आणल्या. चला आता दुपार झाली आहे, चार वाजत आलेले. मार्केटमधून आली, सर्व वस्तू घेऊन आली. पुन्हा अर्चना पण आली अंशुला घेऊन. आता आम्ही पुन्हा रुखवतचं साहित्य बनवायला सुरुवात करतोय. बरंच काम आमचं अपूर्ण आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही आम्ही काय काय काल बनवलं, पण आज बनवायचं आहे. आता याचं मी हळदीचं नाव तयार करते पिवळ्या रंगाचं प्लेटवर लावण्यासाठी, आणि अर्चनाने सप्तपदी करायला घेतलेली आहे.
बघू राहिले मी काय काय आयडिया आहे त्या बघून करू आपण.
हम्म. हम्म. पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल असं. आणि हां, आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एक ताई आहे, तर त्या ताईंनी मला आजच व्हॉट्सअपला इतके मस्त फोटो पाठवले आपले सप्तपदीच्या सुपारी, पावलं मण्यांपासून बनवणारे ते सर्व. तर त्यांनी मला आजच ते फोटो सेंड केले, कोणते बनवू कसे बनवू विचारत होत्या ताई. तर खूप भारी आहे, त्यामुळे मग सुपाऱ्या काय आता आम्ही बनवणार नाही, त्या सुपाऱ्या राहतील त्याच आम्ही पूजाच्या सप्तपदीला यूज करू. आता हळदीच्या प्लेटवरती मला आहे ना पिवळ्या रंगाचं नाव करायचं होतं, तर मी हा पिवळ्या रंगाचा थोडासा गोल्डन चमकणारा आहे ना पेपर घेऊन आली आणि त्यावरती आता सिस पेन्सिलनेच थोडंसं नाव रेखाटून घेतलं. अशा प्रकारे पट्टीच्या साहाय्याने सर्व काही रेषा आखून आता ते मी ना कटरच्या साहाय्याने व्यवस्थित असं कट करून घेते. आज ऋतू आली नाही, कारण ऋतूला आहे ना नाशिकला जायचं होतं कपडे बघण्यासाठी तिला स्वतःसाठी, म्हणून मग ती नव्हती. ती उद्या राहील, कारण तिची पेंटिंग ड्रॉइंग खूप छान आहे आणि मला पण ड्रॉइंग छान येते, त्यामुळे मग मीच आता हे सर्व काही नाव आहे ना असे कट करून घेते कटरच्या साहाय्याने. अशा प्रकारे मी हळदीची ही नावं आहे ना कापून घेतलेली आहे. प्रत्येक नाव अशाच प्रकारे एकाच साईजमध्ये कापलं. त्यानंतर आता इथे स्टेजच्या वरती होम पण चिपकवला होता, तर होम थोडासा मोकळा चांगला काही दिसत नव्हता, त्यामुळे त्यावरती आता एक पट्टी लावायची आहे, तर ती पण थोडीशी मधोमध आहे ना चौकोनी कट करून घेणार आहे. आणि होमामध्ये मी असली लाकडंच ठेवते, म्हणजे नकली कागद वगैरे काही चिटकवत नाही, असली लाकडं छान दिसतात ना. तर अशा प्रकारे मी मधला भाग आहे ना कट केला आणि त्यानंतर आता गमने हे व्यवस्थित आता चिपकवून देते. एकदम मस्त झालेला होता होम, कारण होम मला घरच्या घरीच बनवायचा होता. रेडीमेड पण होम मिळतात, पण असा घरी छान वाटतो. आता हा थोडासा सुकू देणार आहे. होमाला आहे ना अजून थोडंफार डेकोरेट करण्यासाठी मी ही बारीक लेस आणलेली होती. लेस लावल्यानंतर आहे ना होम अजून पण छान दिसत होता. मग अशा प्रकारे ही गोल्डन लेस मी त्याच्या पूर्ण कडेकडेने ना लावून दिली. त्यानंतर आता होमामध्ये ना असली लाकडं ठेवणार आहे थोड्या वेळाने. आणि अर्चना पण सप्तपदीवरती ना नावं टाकत होती. सप्तपदीची जी नावं असतात ना, प्रत्येक नावाचं जे महत्त्व असतं दिलेलं पावलाचं, तर ते ती लिहित होती तिच्या हाताने. तर हे बघा, जे पण सौभाग्य अलंकार आणि पावलं नावं जे आहे ना प्लाउडवरती अशा प्रकारे आम्ही लावली आहे. आणि होम सुकल्यानंतर यामध्ये मी ना ही छोटी छोटी लाकडं टाकली, तर ही पण मी ना लाकडाच्या मिलमधून घेऊन आली, कारण अशा व्यवस्थित एकसारख्या पाहिजे होत्या मला.
आम्ही ना आमच्या स्वतःच्या हाताने विधीमंडप जो आहे नवरी नवरदेवाचा तो बनवला आहे. भटजी ब्राह्मण असतात ना ते पण बनवायचे बाकी आहे, पण ते आता बघू शोधावे लागेल आम्हाला आधी, कारण इथे ना सुपारीचे भटजी खूप छोटे होऊन जातील. बऱ्याच ताई बोलल्या की सुपारीचे भटजी बनवा, पण ते खूप छोटे होतील ना, त्यामुळे मग म्हटलं एखादा बाहुला आणूनच बनवू आम्ही भटजी पण, तेव्हा दाखवेल तुम्हाला. आता हे दोन पार्ट आहे ना, हे काय असे जॉईन करता येईना, कारण त्यांना आहे ना जॉईन करायला काही वेट आहे ना, वजन खूप आहे त्याचं. तर मग जेव्हा लॉन्समध्ये ठेवू ना तेव्हा त्याला काहीतरी सपोर्ट देऊ मागे आणि लाइटिंग वगैरे लावायची तेव्हा तेव्हा पुन्हा तुम्ही बघा. आणि हे कसं वाटलं नक्की सांगा. अर्चनाने, सागर भाऊने, मी, आम्ही सर्वांनी मिळून केलेलं हे सर्व काही नवरी नवरदेव. चला आता हे बाजूला ठेवते आणि सप्तपदी बनवतोय आम्ही आज. सप्तपदी पण तुम्हाला दाखवेल मी कशी बनवली. नवरी नवरदेवाच्या मागचा स्टेज अशा प्रकारे आम्ही तयार केलेला आहे. छोटेसे गणपती बाप्पा इथे ऋतूने लावले, तर हे पत्रिकावरती लावण्यासाठी आणलेले होते भरपूर सारे, तर त्यातला तिने एक इथे लावला आणि खाली कलश, स्वस्तिक जे शुभचिन्ह असतात ती लावली आणि पूजा गणेश अशी नावं पण ऋतूनेच तयार केली. आधी आम्ही एका छोट्या प्लाउडवरती हे सर्व काही डिझाईन केलं, पण ते ना नवरी नवरदेवाच्या मागे ठेवल्यानंतर दिसत नव्हतं, म्हणून मग दुसरा मोठ्या उंचीचा प्लाउड त्याला जॉईन केला आणि अशा प्रकारे ते आता आम्ही लग्न मंडपामध्ये ठेवू. ज्यावेळेस आम्ही रुखवतच्या वस्तू सर्व लावू ना त्याला मागून काहीतरी सपोर्ट देऊ, कारण ते जरा हेवी झालंय, जड झालंय ना. आज लग्नाचा विधी मंडप पूर्णपणे तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून बऱ्याच वस्तू बघणार आहोत, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करत जा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.